साकोलीत मध्यरात्री चोरट्यांनी फोडले किराणा दुकानांचे शटर. घटनास्थळी साकोली पोलीस झाले हजर, तर चोरांचा सीसीटीव्ही फुटेजद्वारे शोध पथक सुरू. नमस्कार, मी Jayashree Sonawane, Blue Storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. मध्यरात्री साकोली शहरातील जुने तहसील परिसर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या समोरच चोरट्यांनी एका नामांकित किराणा दुकानाचे शटर फोडून या भुरट्या चोरीला अंजाम दिला. यात आज सकाळी साकोली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तेथे लागलेल्या सीसीटीव्ही फुटेज कॅमेऱ्याचे आधारे चोरांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तैनात करण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की राष्ट्रीय महामार्गावर जुने तहसील व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोरच आणि जुने पंचायत समिती बाजूला न्यू अग्रवाल किराणा स्टोअर्स आहे. यातील संचालक काल गुरुवारी रात्री साडेआठ दरम्यान दुकान बंद करून घरी गेले असता शुक्रवार एकोणीस सप्टेंबरला सकाळी सात वाजता काही नागरिकांना दुकानाचे शटर खालून वाकडीत उघडे दिसले. दुकान मालक दिनेश अग्रवाल यांना नागरिकांनी फोन लावून बोलावले. त्यांनी तात्काळ साकोली पोलीस ठाणे येथे माहिती दिली. तातडीने साकोली पोलीस चमू घटनास्थळी दाखल झाली. यामध्ये सांगता कार बाजार व अग्रवाल किराणा दुकान बाहेरील तेथे लागलेले सीसीटीव्ही फुटेज फुटेजच्या आधारे पोलिसांनी वेळीच हा डाटा हस्तगत करून चोरट्यांना शोध घेण्यासाठी पोलीस पथक तैनात केले आहे. सदर चोरी ही मध्यरात्री सुमारे अडीच वाजेच्या दरम्यान घडली व यात गल्ल्यातील चिल्लर धरून साडेतीन हजार रुपये चोरांनी लांबवले असे दुकान संचालक दिनेश अग्रवाल यांची कॅमेरामन आशिष चेडगे यांनी सांगितले. यात साकोली पोलिसांकडून जलद गतीची कारवाई सुरू करण्यात आली असून पोलिसांनी शोधपथक तैनात केलेले आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक महादेव असरेकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष बोरकर, उपनिरीक्षक प्रशांत वडुले यांच्यासह पोलीस शोध पथक चमू करीत आहे. व माहिती आहे की आज याच आजच्या मध्यरात्री प्रगती कॉलनी चौकातील तीन दुकाने, त्यात मेडिकल, पेंट आणि एक किराणा दुकानही फोडल्याची माहिती पुढे आली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.